Shabd Dongar Odha. Subscribe करा Learning Funda. ओढा, छोटा ओढा, पाण्याने भरलेला छोटा ओढा, पाण्याने भरलेला छोटा ओढा वाहतो. पाण्याने भरलेला छोटा ओढा जंगलातून वाहतो. पाण्याने भरलेला छोटा ओढा जंगलातून खळाखळा वाहतो. आता तुम्ही माझ्यासोबत म्हणा. ओढा, छोटा ओढा, पाण्याने भरलेला छोटा ओढा, पाण्याने भरलेला छोटा ओढा वाहतो. पाण्याने भरलेला छोटा ओढा जंगलातून वाहतो. पाण्याने भरलेला छोटा ओढा जंगलातून खळाखळा वाहतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा Learning Funda या चॅनलला. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत.